तालुक्यातील पारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील नागापूर पोंदेवाडी या दोन चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना जेरबंद करण्यात पारगाव पोलिसांना यश आले असून चोरट्यांकडून नागापूर येथील चोरीतील वीस हजार तर पोंदेवाडीतील पंचेचाळीस हजार असा एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला असल्याची अधिकृत माहिती पारगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधार यांनी झंझावात न्यूजला दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक गंधार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा तपास योग्य करून पारगाव येथील चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी गोरक्ष महादू पवार, विजय टायसिंग चव्हाण या दोन आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून सोन्याचे मणी मंगळसूत्र व अर्धा किलो चांदीचा पाट असा एकूण वीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. पोंदेवाडी येथील गुन्ह्यात अंकुश बबन करडे, राहुल भास्कर पाटील यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून दोन सोन्याचे मंगळसूत्र व गुन्ह्यात वापरलेला मोबाईल असा एकूण पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. दोन्ही गुन्ह्यात एकूण चार आरोपींना बेड्या ठोकल्या असून एकूण पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.